आजच्या व्हिडिओमध्ये कडू न लागणारी कारल्याची भाजी कशी बनवायची त्याची रेसिपी बघणार आहोत. त्यासाठी मी इथे चार कारले घेते. कारले कट करून घ्यायचे. कट केलेले कारले एका मोठ्या वाटीमध्ये काढून त्यामध्ये हळद आणि मीठ टाकून मिक्स करून वीस मिनिटे तसंच ठेवायचं. त्यामुळे कारल्याला पाणी सुटते. त्यानंतर आपण दोन चमचे शेंगदाणे, दोन चमचे कट केलेलं खोबरं आणि एक चमचा धने भाजून घ्यायचं. शेंगदाणे, धने आणि खोबरं भाजल्यानंतर थोडंसं थंड झाल्यावर मिक्सरच्या भांड्यात टाकून त्यामध्ये थोडीशी चिंच टाकायची. त्यानंतर जाडसर अशी पूड करायची. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि Mi Shubhangi वन वन या इंस्टाग्राम अकाउंटलासुद्धा फॉलो करा. वीस मिनिटानंतर कारल्यातलं पूर्ण पाणी काढून टाकायचं, त्यामुळे त्यातलं कडूपणा निघून जाते. कढईमध्ये एक मोठा चमचा तेल टाकून त्यामध्ये मोहरी आणि जिरे टाकायचे. त्यानंतर त्यामध्ये एक कांदा बारीक चिरलेला, कांदा थोडंसं परतवल्यानंतर त्यामध्ये कारले टाकून मिक्स करून घ्यायचं. झाकण लावून दोन तीन मिनटं वाफवून घ्यायचं. परत एकदा मिक्स करून परत दोन तीन मिनटं वाफवून घ्यायचं. त्यानंतर त्यामध्ये थोडीशी हळद आणि थोडंसं मीठ टाकायचं. मीठ टाकताना कमी टाकायचं, कारण अगोदरसुद्धा कारल्यामध्ये मीठ टाकलेलं आहे. आणि एक चमचा मिरची पावडर, कोथिंबीर आणि शेंगदाणे, खोबरं आणि धनेची पूड मिक्स केल्यानंतर एक एक ते दोन मिनटं वाफवून घ्यायचं.
त्यानंतर त्यामध्ये थोडंसं गूळ टाकून परत मिक्स करून घ्यायचं. मस्त अशी कारल्याची भाजी तयार झाली. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल thank you.